जनतेला अधिक सुखी करण्यासाठी अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधकांनी चर्चा करणं अपेक्षित असतं. पण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात खुद्द कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे ऑनलाईन जुगारअड्डा चालवणाऱ्या जंगली रमी या ॲपवर कार्ड गेम खेळत असल्याचा कथित व्हिडिओ समोर आलाय. राष्ट्रवादी congress पक्षाचे नेते रोहित पवार यांनी हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर महाराष्ट्रातील राजकारणात खळबळ माजली. महाराष्ट्रात शेतीचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि दररोज आठ शेतकरी आपले जीवन संपवत आहेत. त्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी कृषी मंत्री रमी खेळण्यात वेळ वाया घालवत आहेत, असा टोमणा रोहित पवार यांनी हाणलाय. यावर भाजपनं सावध प्रतिक्रिया दिली आहे. मंत्री कोकाटे यांच्यावर कारवाई करता येईल असा कोणताही कायदा नाहीये. जास्तीत जास्त त्यांना इशारा दिला जाईल. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अशा कारवायांविरुद्ध कायदा करण्यास सांगितलंय, परंतु त्यांनी हे अधिकार केंद्र सरकारकडे असल्याचं स्पष्ट केलं, असं भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. दरम्यान मंत्री कोकाटे यांनी या संपूर्ण प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. यूट्यूबवर काहीतरी सर्च करताना जंगली रमीची जाहिरात लागली होती, ती एस्केप करण्याचा प्रयत्न करत होतो, याचा अयोग्य अर्थ लावला जात आहे, असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान सभागृहात जाताना सर्वच मंत्री आणि आमदारांना मोबाईल आतमध्ये नेण्यावर बंदी घालावी अशी मागणी सोशल मीडियावरून केली जात आहे. गोव्यासह देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.